आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. घरी एकटी असलेल्या मुलीकडून कपाटाची चावी घेऊन ओळखीचा फायदा घेऊन दोघांनी घरातील साडेआठ तोळे सोन्याच्या दागिने व पस्तीस हजार रुपये रोख रक्कम असा ऐवज चोरून नेला. ही घटना नगर मनमाड रोडवरील बोल्हेगाव परिसरातील गांधीनगर इथं घडली. याबाबतची माहिती अशी की सारिका भरत आवारे, वयवर्ष चाळीस, राहणार Nisarg row housing society, Gandhinagar, Bolhegaon, Ahmednagar यांच्या पतीचा पगार झाल्याने त्यांनी पगार घरी कपाटात ठेवून या असं सांगून ते पैसे ठेवण्यासाठी घरी गेले होते. त्यानंतर काही वेळाने ते पुन्हा आले व त्यांनी सांगितले की मी माझा पगार ठेवण्यासाठी कपाट उघडून पाहिले तेव्हा मला आपले सोन्याचे दागिने व रोख रक्कम दिसले नाही. त्यावेळी ते दोघे घरी येऊन कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रकमेची पाहणी केली असता ते मिळून आले नाहीत. त्यानंतर त्यांनी सोन्याच्या दागिन्याचा व रोख रकमेचा शोध घेतला, परंतु त्यांना त्यांचे सोने व रोख रक्कम मिळून आलं नाही. त्यानंतर त्यांनी त्यांची मुलगी सुरभी हिच्याकडे चौकशी केली असता तिनं सांगितले की रात्री सात ते साडेसात वाजण्याच्या दरम्यान ती किचनमध्ये स्वयंपाक करत असताना विशाल बाबासाहेब पाटोळे, नयन पाटोळे दोघे राहणार गांधीनगर बोल्हेगाव हे घराच्या पाठीमागील दरवाजाने घरामध्ये आले होते. त्यावेळी विशाल पाटोळे हा तिच्यासोबत बोलत बसला असताना त्याने तिला कपाटाची चावी मागितली. ते मित्र असल्याने तिने त्याला कपाटाची चावी काढून दिली. त्यानंतर नयन दुसऱ्या रूमकडे गेला. ते दोघे काही वेळ घरात थांबून ते पाठीमागील दरवाजाने निघून गेले असं त्यांच्या मुलीने त्यांना सांगितले. वरून त्यांनीच कपाट उघडून आतील साडेचार तोळे वजनाचा गळ्यातील सोन्याचा राणीहार, दीड तोळे वजनाचे कानातील झुबे, अर्धा तोळा वजनाच्या दोन पिळ्याच्या अंगठ्या, एक तोळा वजनाचे प्रत्येकी दोन ग्रॅम वजन असलेल्या पाच लहान सोन्याच्या अंगठ्या, चार ग्रॅम वजनाचे प्रत्येकी दोन ग्रॅम वजन असलेले दोन सोन्याचे लक्ष्मीचे कॉईन, पस्तीस हजार रुपये रोख रक्कम असा ऐवज चोरून नेला असा त्यांच्यावर संशय असून हा प्रकार समजल्याने ते तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले. यावरून तोफखाना पोलिसांनी सारिका आवाले यांना दिलेल्या फिर्यादीवरून विशाल पाटील पाठोळे, नयन पाटोळे यांच्या विरुद्ध चोरीच्या गुन्ह्याची नोंद केली असून पुढील तपास पोलीस हवालदार गोरडे करत आहेत.